हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, आज शेंगदाणा तीळ मिक्स करून गुळ घालून वेलची घालून आपण करंजा बनवणार आहे. शेंगदाण्याचं कूट केलाय, तिळाचं बारीक केलंय कूट आणि गुळ आणि वेलची घातली याच्यात मिक्स केलंय. हे बघा, गव्हाचे करणार आहे आपण, गव्हाचं पीठ मळले, करंजा बनवायच्यात आपल्याला गोड. प्रवासात उद्या पोरांसाठी न्यायला खायला, त्यासाठी आपण करंजा बनवणार आहे. चला आता करंजा बनवूया, गोड करंजा. पोरं आहेत ना बारकी, मग त्याच्यासाठी बनवायचंय करंजा. चला आता करंजा लाटून घेणार आहे मी. हे बघा, पाऱ्या लाटून घेतोय आपण, त्यात भरणार आहे आता आपण. हे बघा, अशा सगळ्या करून घेणार आहे मी करंजा. हे बघा, सगळ्या करंजा आपल्या भरून झाले ते सारण. आता आपल्याला तळायच्यात. हे बघा, तेल वतले, तळून घेणार आहे मी ह्याच्यात. कणकीच्या पिठाच्या आहेत बरं का या करंजा. कणकीच्या पिठाच्या तीळ, शेंगदाणे आणि वेलची आणि गुळ घालून केलेले आहेत. छान लागतात कणकीच्या पिठाच्या, मस्त टेस्टी लागतात. चला तर आता तळणार आहे आपण. तेल तापाय ठेवलेले. हे बघा, करंजा तळून घेते मी अशा लालसर होईपर्यंत चांगल्या खरपूस तळायच्यात आणि नंतर काढून घ्यायच्या आपल्याला. सगळ्या करंजा अशाच तळून घ्यायच्यात, छान मस्त लागतात. गुळ ही घातलेला असल्यामुळं टेस्टी लागतात. चला, आपल्या करंजा तयार आहेत आता, मस्त खुसखुशीत झाल्यात. हे बघा, हे बघा, हे का गव्हाच्या पिठाच्या आहेत तरी, गव्हाच्या पिठाचे कणिक आहे आणि ह्याच्यात तीळ, शेंगदाणे, गूळ, वेलची घालून आपण बनवलेले आहेत. आता ही उद्या आपल्याला प्रवासात न्यायच्यात पोरांसाठी. तर कशा झाल्या सांगा. तिळगुळाच्या शेंगदाण्याच्या करंजा मस्तपैकी करंजा झाल्यात, या खायला.